हो हो. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. तो रस्त्यावर सर्वांना ओरडून सांगत होता. हे ऐकून कसंतरीच झालं. त्याच्याकडे पाहून तो मनोरुग्ण असल्याचं समजलं. त्याला असं वेड लागायला एखादी मुलगीच कारणीभूत ठरली असेल का? मनात विचारांची वाळवंट उठली. काही केल्या ते मनातून जात नव्हतं. एव्हाना माझं एका शॉर्ट फिल्मसाठी लेखन सुरूच होते. ते बाजूला ठेवून मी हा विचार करत होते की पोलीस या कैद्याला पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये का घेऊन गेले? मॅडम, लय डेंजर आहे हा मनोरुग्ण. जरा सांभाळून, मर्डर केलाय त्याने. असं समजताच मी चपापलेच. सहज मनात विचार आला, त्याच्या प्रेमाला विरोध झाला म्हणून हे पाऊल उचललं असणार. पण नेमकं जाणून घेण्यासाठी पोलीस आणि सोशल वर्कर यांच्या मदतीने त्याची फाईल अभ्यासासाठी मागवली. मला त्याची माहिती मिळाली आणि त्याची रवानगी पुण्यातल्या हॉस्पिटलमध्ये करणार अशी माहिती मिळाली. आत्ताशी अवघ्या तीस पस्तिशीत असलेला तो त्यावेळी पंचवीस वर्षांचा युवक होता. रोज पारावर चौकात बसून मित्रांसोबत टवाळक्या करणारा तो. त्याचं नाव हरी होतं. दिसायचा नीट अत्तापत्ता नाही व शिक्षणाचाही नाही. कुठलंही काम न करणारा. त्याउलट ती दिसायला सुंदर, देखणी. दहावी शिकून परिस्थितीने गरीब असल्याने टेलरिंग शिकायला जाणारी. तिचं नाव शुभदा. तिला जाता येता पाहणं इतकंच काम हरी रोज करत असे. तिला मात्र याची खबरही नव्हती. एका शहरातील एका खेडेगावात दोघंही राहत होते. एका खेडेगावात राहणारे हरी आणि शुभदा. रोज ती क्लासला जाताना तो तिला पाहायचा. मित्रांना काहीबाही तिच्याविषयी सांगायचा. तिला मात्र याबद्दल काहीच माहिती नव्हती. एके दिवशी तिच्या एका मैत्रिणीने तिला सांगितले. शुभदा, अगं तो टपोरी हरी मित्रांना बोलतो ती शुभदा तुमची वहिनी आहे. हे ऐकून शुभदाला खूप वाईट वाटले. अक्षरशः तिला रडूच कोसळले. उद्यापासून हा रस्ताच बदलून वेगळ्या रस्त्याने जाऊ असा मनाशी निर्धार तिने केला. तिची मैत्रीणही तयार झाली. दुसऱ्या दिवशी शुभदा आणि तिची एक मैत्रीण गावच्या मागच्या बाजूला रस्ता होता तिथून लांब रस्ता पार करत क्लाससाठी निघाल्या. त्या दिवशी हरी तिथेच होता. तो रोज जिथे उभा होता तिथे. शुभदा तेथे त्याला दृष्टीस पडली नाही. तो अगदी बेचैन झाला अन थेट कावराबावरा होऊन तिच्या घराबाहेर जाऊन उभा राहिला. तिला हे समजले तशी ती घरातून बाहेर पडणे टाळू लागली. पण तो आता रोज तिच्या घराशेजारीच उभा राहत होता. तिला त्याची भीती वाटत होती.
तरी एक दिवस त्याने तिला येताना एकटी गाठलीस. तू मला खूप आवडतेस असे जाहीर सांगितले. तिने मौन धारण करून तिथून काढता पाया घेतला. शुभदा शांत, सोज्वळ व सुंदर मुलगी होती. हरी मात्र गुंडागर्दी करणारा टपोरी मुलगा होता. शुभदाने धावतच घर गाठले. हरीला तिचं मौन सहन होत नव्हतं. थोड्याच वेळात तो तिच्या घरी पोहोचला. तशी शुभदा खूपच घाबरली. आता घरी हे सर्व कळलं तर आई-बाबांना कसं वाटेल? बिचारी शुभदा दाराआड लपून राहिली. आईने त्याला पाहिले व विचारले, काय काम आहे? हरी म्हणाला, काकू, मला शुभदाशी लग्न करायचं आहे. माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून दुसऱ्या खोलीतील तिचे वडीलही समोर आले. हरी मात्र मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या प्रेमाचा सर्वांसमोर उलगडा करून मोकळा झाला. हरीचं बोलून झालं. सर्व अवाक झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले. पण एक सुज्ञ पालक ज्यावेळी जसं वागतील तसंच शुभदाचे आई-बाबा वागले. ते म्हणाले, बाळा, आम्ही इतक्यात शुभदाच्या लग्नाचा विचार नाही केला. आताशी तिची दहावी झालीय. काही वर्ष तरी लग्न नाही करू शकत. शांतपणे दिलेल्या नकारावर हरीला रिॲक्ट होताच आले नाही. तो तिथून निघाला. मात्र त्याच्या मनात अवखळ वादळ उसळत होतं. तो तावातावाने पारावर पोचला. रिकाम्या जमलेल्या दोन-तीन बिअरच्या बाटल्या आपटून काचांचा खच पाडला. तो अस्थिर, बेचैन झाला होता. त्याचं वागणं कधीही सुसंस्कृत नव्हतं. तिथे शुभदाचं क्लासला जाणं पण बंद झालं होतं. तिला त्याची दहशत बसली होती. कुणीतरी प्रेम करतोय ही जाणीव खूप छान असते. पण शुभदा बिचारी लपून राहायची, घाबरायची. जेमतेम कधीतरी मार्केटला जायची आणि लगेच घरी येऊन राहायची. एक दिवस असंच आई आजारी होती. बाबा, भाऊ घरी नव्हते म्हणून भाजी घेण्यासाठी तिला बाहेर पडावेच लागणार होते. हरी आजूबाजूला कुठेही दिसत नाही हे तिने लपून पाहिले आणि पटकन ती घराबाहेर पडली. भाजी घेतली आणि गजबजलेल्या मार्केटमध्ये हरी कुठेही दिसत नव्हता म्हणून निश्वास सोडला. पटकन ती आता घराकडे वळणार इतक्यात तेथे हरी आला. तिला भर मार्केटमध्ये त्याने हाताला धरलं. तेवढ्यात दचकलेली शुभदा किंचाळली. सर्वांचे लक्ष गेले. काही क्षणासाठी सर्व थबकले. जवळच शाळा, तिथून पाच मिनिटांच्या अंतरावर पोलीस स्टेशन. भर रस्त्यात आणि गजबजलेल्या वातावरणात त्यानं शुभदाला हाताने घट्ट धरून तिचा गळा दाबून धरला. हरीने शुभदाचा गळा आवळून धरला. सर्वांचेच लक्ष तिथे वेधले गेले. शुभदाला त्याने ओढून गच्च आवळलं अन लगेच दुसऱ्या हाताने शर्टातील सुरा बाहेर काढला. लोक पुढे सरकत आहेत हे पाहून त्याने सरळ शुभदाच्या गळ्यावर सुरा धरला. आरडाओरडा सुरू झाला. त्यानंतर विकृतीबळावर तिच्यावर राक्षसी प्रेमाचे ओरखडे उमटले.
सपासप वार झाले. तब्बल दोन वेळा मानेवर आणि सहा वेळा शरीरावर वार झाले. ती रक्तबंबाळ होऊन खाली कोसळली. एव्हाना पोलीस पोहोचले. हे सर्व काही मिनिटांत झाले. त्यामुळे कुणालाही काहीही करता आले नाही. हरी शुभदाला घेऊन जोरजोरात वेड्यासारखा हसत सुटला. पोलिसांनी तिला दवाखान्यात नेले आणि त्याला तुरुंगात डांबले. तिला सरकारी दवाखान्यात मृत घोषित केले. हरी मात्र हसत राहायचा. शुभदा आता कुणाचीही नाही. ती फक्त माझीच म्हणून मी तिला संपवलं. पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा समजले त्या मुलाला घरचे काहीच बॅकग्राऊंड नव्हते. आई वडील लहानपणीच गेले. कमी वयातच त्याची नकळत टपोरी बाहेरगिरी सुरू झाली. तो ज्या पद्धतीने सर्व मिळवायचा प्रयत्न करत होता त्याच पद्धतीने आपले प्रेम मिळवायला गेला अन कायमचे सर्व काही गमावून बसला. अगदी स्वतः जीवापाड प्रेम केलं तेही अविचाराने तो गमावून बसला. असे काही अघटित घडेल की त्याची दुरुस्ती नाही होऊ शकत. सर्व ऐकून सुन्न झालेले मी पोलीस आणि सोशल वर्करला त्याचं आत्ताचं स्टेटस काय आहे हे विचारलं तर पोलीस म्हणाले, सुरुवातीला वाटले हे सर्व नाटक करतोय स्वतःला वाचवण्यासाठी. मग त्याला मनोरुग्ण म्हणून दाखल करून सर्व चाचण्या केल्या. तो मनोरुग्ण झालाय. गेल्या कित्येक वर्षात तो फक्त ती माझी, मी तिच्यावर खूप प्रेम करतो इतकेच बोलतो. बाकी जगाचे त्याला काही देणेघेणे नाही. थोडक्यात त्याचंही आयुष्य त्यानं थांबवलं जागच्या जागी. त्याचं तिच्यावर खूप प्रेम असेलही पण किती चुकला तो, असा मनाशी विचार करत असताना खूप अस्वस्थता निर्माण झाली माझ्या डोळ्यासमोर. अन पुन्हा हरी मनोरुग्ण म्हणून पोलीस त्याला घेऊन गेले. मी माझ्या केस स्टडीसाठीच हाच विषय हाताळायचे ठरवले. आजच्या तरुणांना क्षणात प्रेम होते पण शाश्वत नसते. आपल्या प्रेमात कोणी होरपळतंय का? अन उत्तर हो असेल तर तेथे सावरावे. स्वतःला मनाशी जोडले गेलो ना तर शरीराने कुणी आपलं व्हावं असं गरजेचं नसतं. पण आजकाल हेच समजत नाही. चांगली पिढी आपल्यासमोर आहे. परंतु पाश्चिमात्य संस्कृतीचे अंधानुकरण करत उगाच भावी पिढी भरकटायला लागलीये. सर्वांनी वेळीच सावरायला हवं. एक हरी मनोरुग्ण झाला यापेक्षा तो सुसंस्कृत झाला असता तर शुभदा कदाचित त्याची होऊ शकली असती. प्रेम मिळवणं याला प्रेम कधीच म्हणत नाहीत. याला एकतर्फी प्रेम म्हणतात. ही स्टोरी सत्य घटनेवर आधारित होती. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.